भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती सांगलीत मोठ्या उत्साहात साजरी. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसावी जयंती सांगली जिल्ह्यात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सांगलीचे जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी आणि पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याला पुष्पांजली अर्पण करून अभिवादन केले. यावेळी जयंती महोत्सव समितीच्या अध्यक्षा स्नेहलताई सचिन सावंत, माजी नगरसेवक बिरेंद्र थोरात यांच्यासहित विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव समितीच्या वतीने सांगलीत विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. भीमा सैनिक मोठ्या संख्येने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी उपस्थित होत आहेत.